नमस्कार, SB kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण ambatchuka आणि शेपूची गरगटा भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. ambatchuka bhaji बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. महिला महिलावरती जशी भाषा बदलते का, तसंच प्रत्येक पदार्थ आणि भाज्या बनवण्याची पद्धतसुद्धा बदलते. तर हा आंबट चुका कोणी डाळ घालून बनवतं, तर कोणी या आंबट चुक्यामध्ये शेपू आणि पालकसुद्धा घालतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मी हा आंबट चुका कसा बनवते बघूया. सगळ्यात पहिलं आंबट चुक्याची ही भाजी मी निवडून घेतलेली आहे. तर कोवळी भाजी आहे, कोवळे पानं आहेत आणि पानं पानं मी घेतलेले आहेत. थोडेसे देठ असतील तरीसुद्धा चालेल. तर ही भाजी चांगली स्वच्छ धुवून घेतली आणि आता अर्धा ग्लास या भाजीमध्ये पाणी घातलेलं आहे आणि ही भाजी आपल्याला वाफवायला ठेवून द्यायची आहे. 2-3 मिनिटातच ही भाजी छान शिजली जाते. तर झाकण ठेवून इथे भाजी शिजायला ठेवलेली आहे. तर तुम्ही बघू शकताय 2 ते 3 मिनटं झालेले आहेत आणि 2 ते 3 मिनिटातच या भाजीचा रंगसुद्धा बदलला आहे आणि ही भाजी चांगली शिजलेलीसुद्धा आहे. तर ही भाजी कोवळी आहे आणि यामुळे ही भाजी पटकन शिजली आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्याला वाटण तयार करायचं आहे. तर हिरवी मिरची, लसूण आणि जिरं घेतलेलं आहे. तर लसूणच्या 2 गड्ड्या सोलून घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे, 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर हे वाटून घ्यायचं आहे. आणि इथे आंबट चुकासुद्धा थंड झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर हा आंबट चुकामधलं पाणी आपण गाळून घेणार आहोत. तर आंबट चुका पिळूनसुद्धा तुम्ही घेऊ शकता. मी असं पाणी गाळून घेते आहे कारण हा आंबट चुका खूप कोवळा आहे, त्यामुळे मी असंच या आंबट चुक्याची पाणी जे आहे ते गाळून घेत आहे. तर जास्त भाजी असेल ना तर तुम्ही असं दोन्ही हाताने पिळूनसुद्धा घेऊ शकता. तर आंबट चुक्याचं पाणी वेगळं करून घेतले. आता इथे शेपू चिरायला घेऊया. तर ही शेपू मी आधी धुवून घेतली आणि मग चिरली. तर तुम्ही बघू शकताय, कधीही ही शेपू किंवा पालेभाज्या असतील तर त्या धुवूनच मग चिरायच्या, म्हणजे या पालेभाज्यांमधलं जे प्रोटीन्स किंवा विटॅमिन्स असतात तर ते तसेच कायम राहतात. तर ही शेपू इथे आपली चिरून झाली. आता आपण ही फोडणी द्यायला घेऊया. तर फोडणी देण्यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवली आहे आणि यामध्ये तेल घातलेलं आहे. तर तेल आपल्याला 1.5 ते 2 पळी घालायचं आहे, म्हणजेच 1.5 ते 2 टेबलस्पून तेल इथे घातलेलं आहे. आणि हे तयार केलेलं वाटण आपल्याला सगळं घालायचं आहे. आणि हे तयार केलेलं वाटण आपण सगळं घालून याला चांगलं परतून घेऊया. तेलामध्ये हे वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे हिरवी मिरची, लसूण आणि या जिऱ्यांचं. तर हे मिरची आणि लसूण चांगलं परतला गेला की आता यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे. तर शेंगदाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घालू शकता किंवा शेंगदाणे भिजवूनसुद्धा ठेवू शकता. गरम पाण्यामध्ये भिजवले तर अगदी उत्तम, म्हणजेच हे शेंगदाणे पटकन शिजतात. तर हे शेंगदाणे मी भाजीमध्ये शिजवणार आहे. तर आता इथे शेपू घातलेली आहे आणि याला चांगलं परतून घ्यायचं आहे.
शेपूची भाजी असो किंवा कोणत्याही पालेभाज्या असो, या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि मगच चिरायच्या, म्हणजे याच्यातलं विटॅमिन्स आपल्याला मिळतात, प्रोटीन्स आपल्याला मिळतात, तर ते तसेच कायम राहतात. तर यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि ही भाजी लो टू मीडियम फ्लेमवरतीच मी अशी परतून घेत आहे. आता ही भाजी आपली परतून झाली की यामध्ये थोडंसं अजून तेल घालायचे, थोडंसं ही भाजी बाजूला करायची आणि थोडंसं तेल घालायचं, एकदम एक पळी इतकंच तेल घातलेलं आहे मी. आणि यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे. तर 2 ते 2.5 चमचे मी इथे बेसन घालत आहे. तर पोह्यांच्या चमच्याने हे बेसन घातलेलं आहे 2 ते 2.5 चमचे. आणि हे बेसन तेल आणि ह्या भाजीमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि मग बेसन घालायचं, म्हणजे चव खूप छान येते. तर आता हे बेसनाच्या गुटळ्या आपल्याला इथेच मोडून घ्यायच्या आहेत. थोडंसं पाणी घातले आणि गुटळ्या लगेचच मोडायला घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. असं ह्या बेसनाच्या गुटळ्या मोडून घेतल्या की ही भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचं आणि चांगलं परतून घ्यायचं. आणि आता ही आंबट चुका जो आपण पाणी काढून घेतलेला आहे तो घालूया. तर आंबट चुक्याची सुद्धा मी अर्धीच गड्डी घेतली होती आणि ही शेपूची गड्डीसुद्धा मी अर्धीच घेतली होती, पण आंबट चुक्याची गड्डी छोटी असते आणि शेपूची गड्डी मोठी होती. तर याला चांगलं परतून घेतले. आता यामध्ये आपण हळद पावडर घातली नाही आहे तर हळद पावडर घालूया. आणि हळद पावडर मी इथे फक्त रंगासाठी घातलेली आहे, भाजीला रंग पण खूप छान येतो हळद पावडर घातल्यामुळे. आणि आता पाणी घालायचे, तर पाणी मी इथे गरम करून घालत आहे. गरम पाणी घातल्यामुळे भाजीला पटकन उकळी येते. तर याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जसं जसं या भाजीमधलं जे बेसन आहे ते जसं जसं शिजत येईल तसं तसं या भाजीची कन्सिस्टन्सी दाटसर होते. तर थोडंसं अजून गरम पाणी घातले आणि ह्या भाजीला तुम्ही बघू शकता उकळी आलेली आहे. आता ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे आपल्याला. या भाजीमधले शेंगदाणेसुद्धा चांगले शिजले पाहिजे आणि शेपू पण चांगली शिजली पाहिजे. आंबट चुका तर आपला शिजलेला आहेच. तर 4 ते 5 मिनटं आपल्याला या भाजीला अजून शिजवून घ्यायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती आपण ही भाजी चांगली शिजवून घेतली. तुम्ही बघू शकताय भाजी थोडीशी कमीसुद्धा झालेली आहे. आणि इथे आंबट चुका आणि शेपूची गरगट्टा भाजी बनवून तयार झाली. तर खूपच मस्त सुगंध सुटलेला आहे आणि खूप छान बनते ही भाजी अशी या पद्धतीने केलेली. तुम्ही या भाजीमध्ये पालक असेल तर पालकसुद्धा घालू शकता. तर ही इथे भाजी बनवून तयार झाली. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही सर्व करू शकता. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.